नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. दहिवड येथील पम शिंदे कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी गोंदवले खुर्दची सुकन्या ऋतुजा संतोष घोडके हिने इयत्ता दहावीमध्ये शहाण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळवलेले आहेत. सर्वप्रथम तिचं अभिनंदन. खरं तर तिचा हा प्रवास, यशस्वी यशाचा प्रवास हा सर्वांना एक प्रेरणादायक ठरलेला आहे. त्याचं कारण म्हणजे या ऋतुजाने एस टीनं प्रवास करून हे यश मिळवलेले आहे. खरं तर तिचा हा यशाचा प्रवास कसा झाला हे आता आपण ऋतुजाकडून जाणून घेणार आहे. तुझे आई वडील काय करतात?
धन्यवाद. अ, माझे वडील हे शिक्षक आहेत आणि आई गृहिणी आहे.
बर, आता एक सांग, दहिवडीला तू जात होती, एस टीने प्रवास करत होती, कशा पद्धतीचा तुझा अनुभव आहे प्रवासाचा?
हं. अ, मी दहिवडीला पाचवीपासून एस टीने प्रवास करत होते. लहानपणापासूनच तो सराव असल्यामुळे अ, म्हणजे एवढं आता जास्त काही नाही वाटत. पण एस टीने प्रवास करणं खरंच खूप अवघड आहे. कारण की एस टीने प्रवास म्हणलं की अ, गर्दी वगैरे भरपूर राहणारच आणि त्याच्यात अ, संध्याकाळी पाच वाजता सगळ्या शाळेंचा ब्रेक म्हणजे सुटायच्या सगळ्या शाळा, त्याच्यामुळे गर्दी वगैरे भरपूर असायची, त्याच्यात धक्काबुक्की व्हायची. याच्यातून मी चढून वगैरे करायचे प्रवास. याच्यात कधी कधी एस टी न मिळणं किंवा कंडक्टरने एस टीतून खाली उतरवलं, मग भरपूर गर्दी होते वगैरे असा प्रॉब्लेम्स यायचे. त्याच्यामुळे कधी कधी घरी यायला लेट व्हायचा. आणि सकाळी जाताना म्हणसाल तर अ, सकाळी जाताना आम्ही अ, माझी शाळा असायची साडेनऊला, पण आम्हाला इथून आठ साडेआठच्या दरम्यानच निघावं लागायचं. याच्यातून पण इथे आमच्या स्टँडला लॉंग रूटच्या एसट्या थांबायचे नाहीत. एक दोनच एसट्या असायच्या. त्याच्यात जर का समजा भरपूर एसटी गर्दी असली तर आमच्या एसट्या वगैरे चुकायच्या, अशा प्रॉब्लेम्स यायचे. मग या वेळेला माझे अ, पप्पा असतील किंवा मम्मी मला द- गोंदवलेपर्यंत सोडायचे आणि मग तिथून पुढे एसट्या मिळून जायच्या.
बरं, एक सांग की आता शाळेच्या व्यतिरिक्त अभ्यासाचं कसं नियोजन करत होती?
अ, शाळेच्या व्यतिरिक्त मला अभ्यासाला खरं तर अ, कमी वेळ भेटायचा. म्हणजे मला यायला वाड वाजायच्या साडेसहा, त्याच्यानंतर मग एक अ, दहा पंधरा मिनिटाचा ब्रेक घेऊन मी सात पावणे सात पर्यंत अभ्यासाला बसायचे. मग अ, त्या वेळेत मग एक परत त्याच्यानंतर जेवणासाठी पण थोडंसं इकडं तिकडं उठायला वगैरे लागायचं. मग संध्याकाळचं एक दहा अकरा वाजेपर्यंत अभ्यास करायचे आणि मग त्याच्यानंतर सकाळी मग एक पाच साडेपाचच्या दरम्यान अभ्यासाला बसायचे आणि सात साडेसात पर्यंत अ, अभ्यास मी उरकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग शाळेच्या तयारीला रेडी व्हायचे.
बरं, मला एक सांग, किती तास अभ्यास यावर लक्ष होतं का कसा अभ्यास करते ह्याच्यावर तुझं लक्ष?
कसा अभ्यास करते याच्यावर मी लक्ष दिलं. कारण की अ, किती तास आपण अभ्यास करतोय हे मॅटर नाही करत. कारण की आपण माणूस आहोत, मशीन नाही. कधी कधी आपल्याला त्या वेळेत आपण ठरवलंय त्या वेळेत अभ्यास करणं शक्य होतं, कधी नाही होत, कधी आपल्याला प्रॉब्लेम्स येतात, जसं की आपण आजारी पडतो किंवा अ, काही कार्यक्रम वगैरे असतात, याच्यात आपण अभ्यास किती तास करतोय किंवा जे नियोजन केलंय त्याच्यानुसारच आपण अभ्यास करू असं नाही होत. अ, त्याच्यापेक्षा मी माझ्या पुढे जो काही अभ्यास असायचा तो मी कसा जास्तीत जास्त कव्हर होईल याच्याकडे मी लक्ष द्यायचे. आणि त्याच्यात मी दिवसाच्या आज मला दिवसभरात एवढा अभ्यास करायचे असं दिवसाचा, आठवड्याचा आणि महिन्याचे असे एक माझे गोल ठरलेले असायचे की एवढ्या वेळेत एवढा अभ्यास झाला पाहिजे, एवढ्या प्रश्नपत्रिका माझ्या सोडवून झाल्या पाहिजेत, असं माझं एक नियोजन असायचं साधं.
कधी तुला टेन्शन येत होतं का कधी अभ्यास कमी एखाद्या परीक्षेत एस टी मुळे चुकल्यामुळे त्या ह्याच्यामुळे, तर तुला कसं म्हणजे त्यावेळेला वाटायचं?
हम्म. हा, अ, एकदा असं झालं होतं माझ्या बरोबर की इंग्रजीचा पेपर होता आणि एस टीच भेटली नाही इथून. मग इथून जायला घरी फोन केला तरी पण अ, म्हणजे पप्पा नव्हते घरी, शाळे शाळा त्यांची असल्यामुळे ते लवकर गेले होते आणि मम्मी होती, मम्मीला पण अ, रानातली काम होती. सो त्यावेळेला मला कम्प्लिटली पेपरला पोहोचायला अर्धा पाऊण तास लेट झाला होता. त्यावेळेला कमी मार्क पडलेले. सो त्यावेळेला मी एवढा काय स्ट्रेस घेतला नाही, कारण की त्या रेग्युलरच्या परीक्षा ह्या आमच्या शाळेतल्या होतच राहायच्या, प्रॅक्टिस पेपर वगैरे असायचे. सो त्यावेळेला मी तो पेपर झाल्यानंतर शाळेत माझ्याकडनं कव्हर नाही झाला एवढा, थोडे कमी मार्क आले. मी घरी आल्यानंतर पण तोच पेपर पुन्हा एकदा सोडवायचा त्यावेळेत प्रयत्न केला. म्हणजे असं ज्या वेळेला वेळ नाही पुरला वगैरे अशा गोष्टी व्हायच्या किंवा लेट झाला शाळेला जायला, त्यावेळेला मी तो घरी येऊन तो पेपर मी तेवढ्या वेळेत सोडवू शकत होते का हे बघायचे आणि पेपरचं अनालिसिस वेळच्या वेळी करत राहायचे.
बरं, एक सांग, आता तो अं, चांगली मार्क मिळवलेले आहे, तर कशी तुझी भविष्यातली वाटचाल राहणार आहे?
हम्म. अ, मला आत्ता शहाण्णव पॉईंट साठ टक्के मार्क भेटलेले आहेत. तर मी सायन्स या स्ट्रीमला ऍडमिशन घेतलं. सायन्समध्ये मी पी सी एम ग्रुप ठेवलेला आहे. पी सी एम ग्रुप ठेवून मी आता जे डबल ई या अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे.
पुढे काय अजून करणार आहे?
जे डबल ई या प- स्पर्धा परीक्षेची तयारी करून माझा आता शॉर्ट टर्म गोल हाच आहे की जे डबल ई माध्यम जे डबल ईच्या माध्यमातून मला I I T मध्ये अ, प्रवेश मिळावा आणि त्याच्यानंतर अ, मी आपल्या माण तालुक्याची ही परंपरा म्हणता येईल, कारण की इथून अ, भरपूर सारे अधिकारी अ, घडलेले आहेत माण तालुक्यातून आणि मग त्यांच्यातीलच एक मला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांच्यातीलच एक अधिकारी व्हायला मला आवडेल.
एक सांग, आता एम पी एस सी आणि यू पी एस सी दोन परीक्षा, तर तू कुठल्या याला महत्व देणार?
हा. तसं तर मी यूपीएससी ला महत्व देईन.
त्या पद्धतीने तो अभ्यास
चालू आहे आता माझा. जे डबल ई ही यूपीएससी नंतर येणारी सेकंड हार्ड एक्झाम आहे ऑल इंडियातली आणि त्याच्यात निगेटिव्ह मार्किंगची सिस्टीम आहे जी की आपल्या युपीएससीच्या प्रिलिम्सला असते. मग त्याचाही माझा सराव होऊन जातोय आणि जे डबल ई मध्ये पण कॉम्पिटिशन जास्त आहे जशी की आपल्या युपीएससी ला असते. मग त्या कॉम्पिटिशन मध्ये मी कुठपर्यंत टिकते याचाही एक मला अंदाज येऊन जाईल. आणि अभ्यास आता आतापर्यंतचा आपला जो दहावी पर्यंतचा अभ्यास असतो ते एक लहान लहान पार्टमध्ये ब्रेक असतो की एका वर्षाचा केला सहा महिन्यावर आपली सेमिस्टर असते. तसं तर पहिल्यांदाच आपल्याला दहावीला पूर्ण वर्षभराचा अभ्यास कसा करायचा, तो कसा लक्षात ठेवायचा हे येतं. पण आता इथून पुढच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यात अभ्यासक्रम खूप वास्ट आहे आणि त्याच्यात जर का समजा टिकून राहायचं असेल तर कसा अभ्यास करायचा त्याचा अप्रोच मला असं वाटतं की मला जे डबल ईच्या माध्यमातून येईल आणि त्याचा उपयोग मला नक्कीच पुढील स्पर्धा परीक्षेसाठी येईल असं मला वाटतं.
तुझ्या खरं तर तुझ्या नावावर बऱ्याच ट्रॉफी आहेत, तर तुला कुठल्या कुठल्या परीक्षेत ते मिळालेले आहेत?
हम्म. अं, मला एन एस एस सी असेल, बी डी एस, त्याच्यानंतर अभिरूपची I A S exam, अजून अ, प्रश्नमंजुषांच्या ज्या परीक्षा असतील, अ, अशा आणखीन आहेत भरपूर, I T S वगैरे, अशा लहानपणापासून मी भरपूर परीक्षा देत आले आणि त्याच्यात यशही मिळत गेलं.
आता एक सांग, तुझ्यासाठी खरं तर तू एस टीनेच प्रवास केलेला आहे आणि अनेक तुझ्या मैत्रिणी एस टीने प्रवास केला, खरं तर त्यांनाही टेन्शन आहे एस टीने वेळ जातो.
हम्म. हम्म.
त्या मुलींना किंवा तुझ्या मैत्रिणींना काय सांगशील, तुझ्या अनुभवातून सल्ला काय सांगशील की तुला आता चांगली मार्क मिळालेले आहेत?
हम्म. एस टीनं वेळ जातो ही ख- गोष्ट खरी तर म्हणजे शंभर टक्के खरी आहे. कारण कधी एस टी भेटते कधी नाही भेटत, अशा प्रॉब्लेम्स एस टीने प्रवास करणाऱ्यांच्या बरोबर येतच राहतात. जे एस टीने प्रवास करतात त्यांना तर माहितच आहे की कंडक्टरच्या माध्यमातून कसं खाली म्हणजे भेटत नाहीत कधी एस टीत जागा, कधी बसायला भेटत नाही किंवा एस टी नाही आली, थांबवत नाहीत, अशा भरपूर प्रॉब्लेम्स असतात एस टीने प्रवास करणाऱ्यांच्या बरोबर बरोबर. पण एस टीने प्रवास करायला आपल्याला एक मॅक्झिमम दोन तास लागू शकतात, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. मग तो दोन तासाचा जो वेळ आहे आपल्याला वाटतंय की वाया जातोय, तो आपण दुसरीकडे पण कव्हर करू शकतो. जसं की आपली मधली सुट्टी असते, शाळेत असतो आपण तेव्हा सुट्ट्यांचा वेळ असेल किंवा तासाच्या मध्ये मध्ये कधी आपला एक दहा पंधरा मिनिटाचा गॅप राहतो, घरी आल्यानंतर आपण जे खेळायला वगैरे वेळ देतो, त्याच्याऐवजी आपण तो जर का समजा एस टी ला जाणारा वेळ आहे तो इकडे युटिलाइज आपण करू शकतो. म्हणजे वेळेचं मॅनेजमेंट हे एस टीने प्रवास करणाऱ्यांसाठी खूप महत्वाचं आहे. कुठला वेळ कुठे कसा वापरायचा हे नियोजन आपलं आपण केलं तर नक्कीच अभ्यासात वेळ जातोय एस टी मुळे अशी गोष्ट आपल्याला म्हणता येणार नाही.
पण अजून एक एस टीच्या संदर्भात प्रश्न आहे.
हम्म.
परीक्षा असते, पेपरची वेळ आलेली असते आणि काही वेळेला आपल्याला धाकधूक लागते,
हम्म. हा.
पेपरला आपण चुकलो किंवा काय गडबड झाली तर एकदम काही क्षणातच आपण उशिरा पोहोचलो.
हम्म.
अशा वेळेला मानसिकता कशी म्हणजे स्थिर ठेवा किंवा काय वाटतं तुला, काय सांगतो?
हा, एस टीने जाईल.
काय गडबड होती मुलींच्यामध्ये आणि आपण कमी मार्क मिळतो?
हा, असं होत राहतं. माझ्या बरोबर हे बऱ्याचदा झालंय. मी जेव्हा स्कॉलरशिपची एक्झाम देत होते अ, तेव्हाही भरपूरदा आमचे प्रॅक्टिस पेपर असायचे शाळेत आणि त्यावेळेला जाताना वेळ व्हायचा. दहावीचे हे सराव पेपर असायचे तेव्हाही वेळ व्हायचा कधी कधी. पण अशा वेळेला अ, तर मी पळत पळतच जायचे. एसटीच्या स्टँडवरून उतरले की तिथून पळत पळत जायचे. त्यावेळेला असं घाबरल्यासारखं, दम भरल्यासारखं असं होतं. पण त्यावेळेला आहे ना, पेपर लगेच लिहायला न घेता एक पाच मिनिटं स्वतःला स्टेबल करायचे, पाणी वगैरे प्यायचे आणि त्याच्यानंतर मग पेपर लिहायला घ्यायचे. कारण की बऱ्याचदा असं होतं की लगेच आपण आलोय, आपल्याला पेपर लिहायला उशीर झाला उशीर झाला असं आपण करून तिथं जाऊन लगेच पेपर लिहायला बसतो. पण त्यावेळेला आपण कम्प्लिटली अनस्टेबल असतो, त्याच्यामुळे आपल्याला असं जसं इफेक्टिव्हली आठवायला पाहिजे तसं आठवत नाही त्यावेळेस. सो पाच मिनिटाचा एक छोटासा, अं, पाच मिनिटं, दोन मिनिटं, तीन मिनिटं, जसे काय प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी असते त्यानुसार थोडासा ब्रेक घेऊन पेपर लिहायला घ्यायचे. आणि कधी कधी शिक्षकांना अशी रिक्वेस्ट वगैरे करायचे की प्लीज वेळ वाढवून द्या वगैरे एसटीनं. त्यावेळेला शिक्षक ही अ, बऱ्याचदा मदत करायचे. काही वेळेला नाही द्यायचे वेळ वाढवून, कारण की त्याची तुम्हाला प्रॅक्टिस असली पाहिजे असे बोलायचे. कधी कधी शिक्षा म्हणून की बोर्डाच्या पेपरला तुम्ही असं लेट केलं तर काय होईल, म्हणजे आम्हाला शिस्त लागावी म्हणून कधी कधी ते नाही द्यायचे वेळ वाढवून. पण मोस्ट ऑफ the time आमच्या शाळेतले शिक्षक एवढे चांगले होते की त्यांनी मला प्रत्येक वेळेला वेळ वाढवून दिलाय. मलाच नाही तर आमच्या इथल्या ज्या काही मुली एस टीने यायच्या, ज्यांना वेळ व्हायचा, त्यांना दिलाय त्यांनी.
ऋतुजा, एक सांग की तू स्पर्धा परीक्षा देणार आहे असं तू सांगितलेलं आहे आणि अधिकारी पण बनणार आहे हे तू सांगितलेलं आहे. तर असे काही प्रशासनातील लोकांचा आदर्श आहे का तुझ्या पुढे?
हा, नक्कीच आहे. अं, माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब असतील किंवा आत्ताच रिसेंटली I S झालेले आपल्या दहिवडी गावचे अ, ओमकार गुंडगे असतील, त्याच्यानंतर आमच्या शिक्षण विभागातले अ, कोकरे साहेब, पिसे साहेब असतील, यांनी नक्कीच माझ्यासमोर एक आदर्श उभा केलेला आहे. तसेच यूपीएससीचे जे टॉपर्स आहेत त्यांच्याही इंटरव्ह्यू थ्रू मला खूप आदर्श भेटतो.
ऋतुजा, तुझं पुन्हा एकदा अभिनंदन. त्याचं कारण म्हणजे खरं तर तू मिळवलेले यश हे एस टीने प्रवास करून मिळवलेलं आहे आणि चांगलं मार्क मिळवलेले आहे. तू माणदेश भूषण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि तुझ्या भावी वाटचाली माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.